2 दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी 4 वर्षांच्या मुलीवर अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं पाशवी असा अत्याचार केलेला आहे आणि ही घटना घडल्यानंतर FIR दाखल करण्यासाठी बराचसा असा वेळ मध्यंतरी घालवण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं गुन्हेगाराला तर शिक्षा होणारच आहे, परंतु त्या गुन्हेगाराला गुन्हा झाकण्यासाठी मदत करणारे जे सरकार आहे या सरकारवर, गृहमंत्र्यांवर प्रथमतः गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हेगार गुन्हा करत असताना त्याला कोणतीही जात धर्म नसतो, परंतु माझ्या माहितीप्रमाणे या शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि महिलांचा सन्मान होण्याऐवजी महिलांना सातत्यानं महिलांची आबरू इज्जत लुटण्याचं काम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि हे करत असताना आता या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला की विडंबनाचं काम सुरू आहे. लाडकी बहीण योजना आणायची, त्यांच्या विरोधात लाडक्या बायकोला उभं करायचं, ह्या ज्या काही प्रवृत्ती आहेत या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर गुन्हेगाराला तर फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. परंतु त्याही पुढे जाऊन मी असं सांगेल की ज्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घातलेला आहे त्यांनी या सरकारमधून पहिल्यांदा पाय उतार व्हावं आणि तरच खऱ्या अर्थानं त्या मुलीला न्याय मिळेल असं या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.
आज काल जो काही निंदनीय प्रकार बदलापूरमध्ये झाला, 3.5 वर्षाच्या दोन मुलींवरती जो अत्याचार झाला आणि आपण पाहतोय की 3 महिन्यामध्ये 150च्या वरती महिलांवरती महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की हे जे युती सरकार आहे, हे युती सरकार जे स्थापन झालेलं आहे हे अनैतिकतेतून स्थापन झालं. हे जे अनैतिक सरकार आहे, अनैतिक सरकार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनैतिक असे सगळे व्यवहार व्हायला लागलेले आहेत. आपण पाहिलं हे जे सरकार आहे हे सरकार हे गद्दारीच्या जोरावर उभं आहे. हे सरकार जे आहे हे अविश्वासाचं सरकार आहे. हे सरकार जे आहे हे सरकार अविश्वासाचं सरकार आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे की हे जे काही सरकार आहे, या सरकारवर जे बसलेले आहेत, मुख्यमंत्री असतील आणि दोन अर्ध उपमुख्यमंत्री असतील, यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. हा जुन्नर तालुका आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला तालुका आहे. आपण पाहतो की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांचा विचारांचा हा वारसदार आहे. परंतु आपण पाहतो की गेल्या 2.5 वर्षामध्ये हे अनैतिक सरकार स्थापन झाल्यापासून महिला सुरक्षित नाहीत, लहान मुले सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाही. आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पाहतो की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा वेळेवरती होत नाहीत. हे सर्व होत असताना किती भ्रष्टाचार झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये सुद्धा पैसे घेऊन पेपर फुटीसारखे प्रकार आपण पाहत आहात. या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे. फक्त आपल्याला एकच करावं लागेल की हे जे अनैतिक सरकार आहे, हे अनैतिक सरकार खाली खेचावं लागेल. आपण पाहतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेले सगळेजण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस दिल्लीमध्ये बादशहाने ज्यावेळेस खिल्लत दिली, ती खिल्लत छत्रपती शिवाजी महाराजांनी धुडकावून लावली. आजही त्याच विचारांचं हे सरकार आहे. आपण पाहतो की 1,500 रुपये महिलांना देण्याची जी खिल्लत देण्याचा प्रयत्न करत आहोत आज हे सरकार, हे महाराष्ट्रातील जनता ती खिल्लत धुडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रातील जनता आज या सरकारला खाली खेचल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचं वादळ होत आहे. हे पवार साहेबांच्या विचारांचं वादळ भविष्यामध्ये या सरकारला अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे, माझी सर्वसामान्य जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक विनंती आहे की भविष्यामध्ये या सरकारला मुळापासून उखडून टाकण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे. नुसतंच एक होऊन चालणार नाही. जर यांनी ज्या खिल्लती दिलेल्या आहेत या खिल्लती सुद्धा आपण धुडकावून लावल्या पाहिजेत. यांनी जी खिल्लत वाटत आहेत भविष्यामध्ये, आपण तुम्हाला मी एक सांगतो, जर एखादा दुर्विचारी माणूस ज्यावेळेस एखाद्याबरोबर गोड बोलत असेल, एखाद्याला आमिष दाखवत असेल, त्यावेळेस नक्कीच त्याच्या मनामध्ये काहीतरी वाईट प्रवृत्ती भरलेली आहे. वाईट प्रवृत्तीच्या विचाराचा माणूस हा कधी सर्वसामान्य जनतेचं भलं करू शकत नाही. म्हणून जे अनैतिक सरकार आहे, या अनैतिक सरकारने ही जे आपल्याला खिल्लत देण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे जे आपल्याला आमिष देण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, हे आमिषाच्या मागं पुढचे 5 वर्ष जनतेची पिळवणूक करण्याचा यांचा मानस आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना, आपल्या पत्रकारांच्या, अन्य पत्रकारांच्या द्वारे मी आपल्या महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती करतो की हे सरकार आपल्याला मुळापासून उखडून काढायचं आहे. यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं जे वादळ आहे, या वादळात आपण सहभागी हो आणि हे नाकर्ते सरकार आपण उखडून टाकायचं आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माझी केंद्र सरकारला विनंती आहे, माझी राज्यपालांना विनंती आहे की आपण या नराधमांना 12 तासाच्या फाशी दिली पाहिजे. आणि आपल्याला जर जमत नसेल तर आमच्यासारख्या जनतेच्या हातामध्ये द्या, आम्ही त्यांना जीवे मारू, भले आम्हाला जेल झाली तरी चालेल, पण महिलांवर अत्याचार महाराष्ट्र सहन करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
आज आपण पाहतोय रोज एक तरी घटना आपल्याला ऐकायला येते. हे कशामुळे? तर सरकारने योग्य वेळेत योग्य कारवाई केली नाही या नराधमांमुळे, नराधमांवर. तर यासाठी या नराधमांना एक भर चौकात पेटून दिलं पाहिजे, म्हणजे दुसरा नराधम हे कृत्य करण्यास हिंमत करणार नाही. या नराधमांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या नराधमांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. लेंडे साहेब बोलतील.
2 दिवसापूर्वी.
आता फिरन का नाही?
एकदम दुर्दैवी असून आपल्या ज्या भावना आहेत ते शासनापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू.